जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरच्या वतीने उर्दू माध्यमांच्या शाळांमध्ये उर्दू वाचन अभियान 2.0 शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये राबवण्यात आले. या अभियानाची यशस्वीता पाहण्यासाठी उर्दू माध्यम जिल्हास्तरीय परिसंवाद कार्यशाळेचे आयोजन डाईट कोल्हापूर या ठिकाणी आज रोजी करण्यात आले होते. या परिसंवादामध्ये PPT सादरीकरणमध्ये उर्दू विद्यामंदिर उदगावचे मुख्याध्यापक, एक विद्यार्थी प्रिय उपक्रमशील शिक्षक आणि आदर्श शिक्षक व महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना उर्दूचे धडाडीचे कार्यकर्ते माननीय श्री नवीद नझीम पटेल सर जिल्हास्तरीय PPT सादरीकरणामध्ये प्रथम क्रमांक पटकावून राज्यस्तरीय PPT सादरीकरणासाठी त्यांची निवड झाल्याबद्दल डाएटमार्फत त्यांना मोमेंटो व सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा कोल्हापूर गाईडचे प्राध्यापक माननीय डॉक्टर राजेंद्र भोई साहेब, ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर अंजली रसाळ मॅडम, डॉक्टर तुकाराम कुंभार साहेब, डॉक्टर वांद्रे रमेश कोरे, डॉक्टर राणीताई पाटील, सरिता पुढारी मॅडम, हिप्परसे साहेब, उर्दू डिपार्टमेंट डाईट यांच्यासोबत उर्दूचे सुलाभक शहानूर कमल शाह, रिजवान चमन शेख सर यांच्यासोबत शिरोळ तालुक्याचे रईस पटेल सर, साबीर पटेल सर, जावेद मोमीन सर, जिल्ह्यातून आलेले सर्व उर्दूचे शिक्षक व शिक्षिका या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.